नमस्कार. तर आता झालेली संध्याकाळ आणि लागलेली होती स्वयंपाकाला. तर कुकरमध्ये डाळ पण टाकलेली आहे आणि आपल्याला एकदम साधे सोपी पद्धतीचा डाळ तडका बनवायचा आहे. तर बघा, डाळ पण शिजत आलेली आहे, म्हणजे शिजलीच आता. आणि जे डाळ तडक्यासाठी कांदा, टमाटर ते लागतं का, ते मी कापून घेणार आहे. कारण की एकदम आपल्या म्हणजे जेवढे मसाले आहे का घरामध्ये, तेवढ्याच मसाल्यामध्ये मला डाळ तडका बनवायचा आहे. तर व्हिडिओ शेवटलोक बघा तुम्ही. तर बघा, आता जे आपल्याला डाळ तडक्याला लागत आहे टमाटर, कांदा ते तर एकदम बारीक असं कापून घेणार आहे. आणि आपला शंभू पण बसलेला आहे माझ्यापाशी आज. तर सकाळी
शंभू काय खाऊ राहिला?
तई नव्हते आले का? तईनं पेढे आणले होते ना, मग देवगडची पेढे खातोय तो.
पेढे खातो?
हा?
इकडे पाय, इकडे पाय.
इकडे पाय ना.
इकडे काय खातो?
पेढा. तर बघा, एकदम बारीक असं टमाटर कापून घ्यायचंय. आणि इकडं साईडला एका पातेल्यामध्ये मी भात पण टाकलेला आहे, कारण की डाळ तडक्यासोबत भात पण एकदम भारी लागतो खायला. तर बघा, आपलं भात पण शिजतच आला. टमाटा आणि कांदा पण एकदम बारीक कापून घेतला आणि लसूण सोलून घेणार आहे. काय दादा, फोन चार्जिंग लावला का? हा, ठेव खाली. गावरान लसूण मस्त. तर किती मोठं घालणार मी डाळ तडक्याला. तर बघा, कांदा ते चिरूस तर भात टाकून दिला शेगडीवर आणि भात पण शिजलेला आहे. तर आपल्याला कांदा एकदम मस्त असा लाल लाल चटक परतून द्यायचा आहे. तर आज लई दिवसानंतर डाळ तडका करू राहिले मी, कारण की लई दिवसापासून केलाच नव्हता. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आज गुरुवार आहे आणि दर गुरुवारी पप्पाला उपवास राहतो, त्याच्यामुळे आम्ही दर गुरुवारी वरणच करतो. म्हणलं आज आहे ना वरण करण्यापेक्षा ना काहीतरी अलग करू मस्त. तर आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने आम्ही डाळ तडका बनवणार आहे. तर आपला कांदा पण परततच आला आता.
एक छोटासा डब्बा केलेला आहे स्पेशल मसाल्यासाठी आणि जेव्हा मसाला लागते तेव्हा आम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये घेतो. तर बघा, आता मी तडक्यासाठी मसाला काढून घेणार आहे. तर लाल तिखट पावडर घ्यायली एकदा. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सांबार मसाला. तर कांदा लसूण मसाला पण घेतला. तर जेवढे मसाले आहे तेवढेच मसाले आज घेतलेले आहे. सांबार मसाला, लाल तिखट पावडर आणि प्रवीण मसाला. तर लसूण असंच थोडं थोडं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर एक साईडला कांदा पण ओढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला डाळ तडका फोडणीला टाकायचा आहे. तर आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. तर सगळे मसाले एकत्र करून घेतलेले आहेत वाटीमध्ये आणि त्याच्यात थोडीशी आपल्याला हळद टाकायची अर्धा चमचा. आणि जिरे मोहरी चांगले लाल झाले, तडले का त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर लसूण कोणी कोणी कापून पण टाकतं, कोणी असं ठेसून खलबत्त्यामध्ये. तर असं लसूण जरा ठेसून टाकला ना तर डाळ तडका असो किंवा कोणती पण भाजी असो तर एकदम मस्त आणि टेस्टी लागते खायला. तर जे आपण खोबरं किसून घेतलं होतं आपलं ते खोबरं पण त्याला पण टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आज कोथिंबीर नाही डाळ तडक्याला, नुसता कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता एकदम असा धुवून घ्यायचा आपल्याला स्वच्छ. तर कांदा ते सगळं परतलं चांगलं व्यवस्थित तर एक साईडला ओढून घेणार मी डबल. तर अजून थोडंसं तेल टाकायचं. तर आता सगळे शेवटून टाकणार मी मसाले आणि मसाल्यामध्येच कढीपत्ता टाकणार आहे.
मसाले असे जरा तेलामध्ये चांगले असे परतून दिले ना तर तरी पण येते आपल्या डाळ तडक्याला. चला, असं सगळं मसाल्यामध्ये परतून द्यायचं. बघा, आपली डाळ पण एकदम शिजलेली आहे आणि मुगाची डाळ घेतली ती मी डाळ तडक्यासाठी. आणि आपला सगळा मसाला पण परतलेला आहे. बघा, आपल्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे मस्त. आणि आपण जी डाळ शिजून घेतली ती ती डाळ टाकायची आता डाळ तडक्याला. तर बघा, म्हणजे डाळ तडका थोडासा घट्ट असला तरी पण चालतो, थोडासा पातळ असला तरी पण चालतो. तर आज मी एकदम मीडियम मध्ये बनवणार आहे. तर आपल्या डाळ तडक्याला उकळी येऊस तर आहे ना, तर मी तडक्याची तयारी करणार आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे, तडक्यासाठी आपल्याला ज्या लांब मिरच्या राहत्या ते मिरच्या घ्यायच्या आहे. आणि मी मीठ टाकणार आहे आता. तर डाळ तडक्याला उकळीच येत आलेली, थोडीशीच राहिलेली आहे. आणि तूप घेतलेलं आहे बघा. तूप जरा त्याला टाकलं ना तर एकदम टेस्टी लागतं. तर आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचंय. तर बघा, एका प्लेटीमध्ये मिरच्या पण घेतलेल्या आहे, कारण की तडक्याची मिरच्या नाही आहे, हे साध्याच मिरच्या, आपली लाल मिरची. तर ह्याच मिरचीच मी आज तडका बनवणार आहे. तर आपली जी पळी का, त्या पळीमध्ये तेल टाकायचं. तर तडक्याला नुसते मिरच्या टाकायच्या आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे बघा. गॅस बंद केलेला आहे मी. त्याच्यामध्ये असे एक एक मिरच्या टाकायचे गरम तेलामध्ये. तर गॅस डबल चालू केलेला आहे. मला वाटलं गरम झालेलं असेल तेल, तर एवढं काही गरम नव्हतं. हे बघा, असं गरम करून घ्यायचं. आणि इकडं आपल्या तडक्याला पण उकळी आलेली आहे. चांगली उकळी येऊन द्यायची एकदा.
तर बघा, आपल्या मिरच्या पण सोडलेल्या आहे त्याच्यामध्ये. तर तडका दिल्याच नंतर हलवून घ्यायचं चांगलं आणि थोडीशी उकळी येऊन द्यायची, म्हणजे आपला डाळ तडका तयार होईल. तर बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपला डाळ तडका तयार झालेला आहे आणि डाळ तडक्याला चांगली अशी उकळी पण आलेली आहे आणि वास तर एकदम भारी येतोय. आणि आता लागायचं होतं चपात्याला, तर म्हणजे जेवढे घरामध्ये मसाले होते तेवढ्याच मसाल्यामध्ये केलेला आहे. एकदम साधी सोपी पद्धत आपली. तर नक्की कमेंट करून सांगा की माझा डाळ तडका तुम्हाला कसा वाटला. तर डाळ तडका करण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर माझा छोटासा डाळ तडक्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
1300 1200 1300.